मित्र येतं इथं हे यांना आपण D5चे रिझल्ट कसे मिळाले या संदर्भात विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
वैभव नाना फटांगडे.
तुम्ही Devansh Agro chemicals कुठलं प्रोडक्ट आळीसाठी वापरलेलं होतं?
हे D5 वापरलं होतं.
D5चे रिझल्ट कसे वाटले मग?
चांगले वाटले, सर्व प्रकारच्या झाड आळ्या मेल्या.
किती दिवस झाले स्प्रे घेऊन?
4-5 दिवस झाले.
कुठल्या कुठल्या पिकात वापरले?
आपण टमाट्यामध्ये, शेवंतीमध्ये आणि झेंडूमध्ये वापरलं.
आळीबरोबरच अजून तुम्हाला कशात बदल वाटला?
काळोखी बिळोखी सर्व वाटलं.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे या औषधाने.
इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का?
हो, वापरायला पाहिजे. एक चांगले रिझल्ट आहे याच्यावाली आळाईसाठी.
ठीक आहे दादा, धन्यवाद. आपण पाहू शकता की D5 वापरल्यानंतर आळी कशी मरून झाडाला चिपकलेली आहे, प्रत्यक्ष आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मरून झाडाला तिथल्या तिथेच चिपकलेली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. आपण ही वापरा, आपल्या पिकाला आळीपासून वाचवा.